नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी घेऊन आले आहे एक सुंदर स्टोरी, nweyork शहरातली स्थापत्यशास्त्राचा इतिहास. स्थापत्यशास्त्र म्हणजे आर्किटेक्ट. तर त्या आर्किटेक्टविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे माझं दुसरं चॅनल आहे. माझं पहिलं चॅनल जे आहे ते nine eight six trup at nine eight six everything in one असं आहे. त्यामध्ये cooking, dancing, embroidery, crochet, everything in one आहे. आणि हे फक्त स्टोरी टेलिंग आहे. तर तुम्ही आता स्टोरी ऐकायला सुरुवात करूया. चला. nweyork शहरातील स्थापत्यशास्त्राचा इतिहास. nweyork शहराचा स्थापत्यशास्त्राचा इतिहास डच वसाहतीपासून सुरुवातीपासून ते आधुनिक काळातील गगनचुंबी इमारतीपर्यंतचा एक आकर्षक प्रवास आहे. या शहराच्या स्थापत्यशैलीत अनेक बदल आणि विविध संस्कृतीचा प्रभाव दिसून येतो, ज्यामुळे ते एक अद्वितीय शहर बनलं आहे. डच आणि औपनिवेशिक कालखंड, सतराव्या शतकापासून अठराव्या शतकाच्या उत्तरार्ध. सुरुवातीला जेव्हा हे शहर न्यू ॲम्स्टरडॅम म्हणून ओळखले जात होते, तेव्हा तेथील इमारती डच वसाहतीच्या शैलीत बांधल्या गेल्या होत्या. यामध्ये लहान विटांनी बांधलेली घरे आणि गॅबल छतांचा गॅबल्ड रूफ वापर केला जात असे. यानंतर ब्रिटिश राजवटीत जॉर्जियन शैली, जॉर्जियन स्टाईल लोकप्रिय झाली, ज्यात सममिती मीन्स समे सेमेमेट्री आणि व्यवस्थित मांडणीवर भर दिला गेला. एकोणीसावे शतक, ग्रीक पुनर पुनरुज्जीवन आणि गोथिक पुनरुज्जीवन. एकोणीसाव्या शतकात अमेरिकेत ग्रीक पुनरुज्जीवन मीन्स ग्रीक रिवायवल शैलीचा प्रभाव वाढला. nweyorkमधील काही इमारतीमध्ये ग्रीक मंदिरासारखे मोठे स्तंभ, कॉलम्स आणि साधी रचना दिसून येते. यानंतर गोथिक पुनरुज्जीवन, गोथिक रिवायवल शैली लोकप्रिय झाली, ज्यात उंच निमुळते कमानी, आर्चेस अँड खिडक्यांवर जोर दिला गेला. सेंट पॅट्रिक कॅथेड्रल हे त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. विसावे शतक, गगनचुंबी इमारतीचा उदय. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला स्टील फ्रेम तंत्रज्ञानाच्या स्टील फ्रेम टेक्नॉलॉजी आगमनाने nweyorkचे स्थापत्यशास्त्र पूर्णपणे बदलले. यामुळे उंच इमारती बांधणे शक्य झाले. या काळात आर्ट डेको शैलीचा जन्म झाला.
क्रायस्लर बिल्डिंग आणि एम्पायर स्टेट बिल्डिंग ही आर्ट डेको शैलीची जगप्रसिद्ध उदाहरणे आहेत. या शैलीमध्ये भूमितीय आकार, जॉमेट्रिकल शेप्स, चमकदार रंग आणि सजावटीचा वापर केला जातो. दुसऱ्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय शैली, इंटरनॅशनल स्टाईल उदयास आली. यामध्ये साधी रचना, काचेच्या भिंती आणि सजावटीचा अभाव यावर भर होता. सीग्राम बिल्डिंग हे याचे उत्तम उदाहरण आहे. आधुनिक काळ आणि भविष्य. आज न्यू यॉर्कमध्ये अनेक आधुनिक आणि उत्तर आधुनिक, पोस्ट मॉडर्न इमारती आहेत, ज्या जुन्या आणि नवीन स्थापत्यशैलीचे मिश्रण आहे. नवीन इमारतीमध्ये पर्यावरणाचा विचार करून टिकाऊ सामग्री, सस्टेनेबल मटेरियल्स वापरली जात आहेत. हडसन यार्ड्स आणि वन वर्ल्ड ट्रेड सेंटर यासारख्या इमारती आधुनिक तंत्रज्ञान आणि डिझायनाचे प्रतीक आहेत. न्यू यॉर्कचे स्थापत्यशास्त्र हे केवळ इमारतीचा इतिहास नाही, तर ते शहराच्या आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगतीचे प्रतीक आहे. प्रत्येक इमारतीची स्वतःची कथा आहे, जी या महानगराच्या संपूर्ण आणि समृद्ध इमारतीची साक्ष देते. तर मी तुम्हाला न्यू यॉर्कच्या आर्किटेक्टचा थोडासा विस्तार करून सांगितला आहे. जर तुम्हाला आवडलं असेल आणि हा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करा, कमेंट्स करा. शिवाय माझ्या दुसऱ्या चॅनलवर जाऊनही तुम्ही तिथे वेगवेगळे एव्हरीथिंग इन वन असं पाहू शकता. बाय, मजेत राहा, आनंदी राहा.